रिसोड शहरातील सिद्धेश्वर संस्थांमध्ये महाशिवरात्री निमित्त दर्शनासाठी महिलांसह नागरिकांची गर्दी. महाशिवरात्री निमित्त रिसोड येथील सिद्धेश्वर संस्थांमध्ये नागरिकांसह महिला, लहान मुलांनी तसेच शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. येथील सिद्धेश्वर संस्थान पुरातन मंदिर असून येथील बांधकाम जुन्या पद्धतीचे आहे. इथं नियमितपणे शिवभक्तांची गर्दी तर असतेच, परंतु महाशिवरात्री निमित्त महादेवाचं दर्शन घेण्यासाठी महिला, नागरिक, लहान मुलांसह शिवभक्त मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. मंदिराच्या गाभाऱ्यासह परिसरात शिवभक्तांच्या दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा लागलेल्या असतात. विशेष म्हणजे महाशिवरात्री निमित्त सिद्धेश्वर संस्थान व संत अमरदास बाबा संस्थानमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते. महाशिवरात्री निमित्त आज सिद्धेश्वर संस्थानच्या वतीनं भव्य पालखी सोहळा आयोजित करून रिसोड शहराला भ्रमण करत पालखी सोहळ्याचा समारोप करण्यात येतो. रिसोड शहरातील महत्त्वाच्या पालखी मार्गावरून भ्रमण करत पालखी सोहळ्याचा समारोप करण्यात येतो. तसेच पालखी मार्गावर शहरातील शिवभक्तांच्या वतीनं आकर्षक रांगोळी काढण्यात येतात. एकंदरीत महाशिवरात्री निमित्त सिद्धेश्वर संस्थानसह संत अमरदास संस्थांमध्ये शिवभक्तांच्या वास्तव्यामुळे वातावरण आनंदमय झाले. महाशिवरात्री निमित्त मंदिराच्या परिसरात लहान मुलांच्या खेळण्यासह महाप्रसादाची दुकानं लागल्यानं या परिसराला यात्रेचं स्वरूप आलंय. प्रतिनिधी केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.